सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद चोवीस जुलै ते दहा ऑगस्टपर्यंत रजेवर जात आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे प्रभारी जिल्हाधिकारी पदाची सूत्रे देण्यात आली आहेत. यंदाच्या आषाढी वारीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि सोलापूर जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांच्या नेतृत्वाखाली भाविकांना अधिक सोयी सुविधा देण्यात आल्या. पंढरपूर कॉरिडॉर, सोलापूरची विमानसेवा यासाठी जिल्हाधिकारी यांनी मागील काही महिन्यात भरीव अशी कामगिरी केली आहे. त्यामुळे त्यांचे कौतुक सर्वत्र होत आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे रजेवरून पुन्हा परतल्यानंतर बोरामणी येथील विमानतळावरून नाईट लँडिंगची सुविधा निर्माण करणे, सोलापूर ते मुंबई प्रवासी विमानसेवा सुरू करणे, पंढरपूर कॉरिडॉरला गती मिळण्याची अपेक्षा देखील नागरिकांमधून व्यक्त होताना पाहायला मिळत आहे. दरम्यान सोलापूर जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांच्यावर देखील या निमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.